नमस्कार, आपण Sinnar तालुक्यात आलेलो आहोत आणि इथे मत्स्य शेतीचा प्रयोग आपण बघतोय. दादा, आपण कुठे आहोत, तुमचं नाव काय आणि हा काय प्रयोग तुम्ही केलेला आहे?
नमस्कार.
नमस्कार.
माझे नाव संदीप बबनराव धारणकर, मुक्काम रामपूर पुतळेवाडी, तालुका Sinnar, जिल्हा Nashik.
बरं, तर या पुतळेवाडीतल्या या मत्स्य शेतीमध्ये आलेलो आहोत. हे आता किती तुम्ही हे शेततळं केलेलं आहे, तर किती बाय कितीची ही शेततळी आहे?
हो.
दोन
हे 210 फूट बाय 210 फुटाचे एक तळे.
हां, आणि खोली किती आहे त्याला?
असे दोन तळे आणि खोली 35 फूट खोली.
दोन्ही याला?
हो, दोन्ही यांना.
बरं, पण मग तुमच्याकडे हे शेततळे आधीचे होते का तुम्हाला मत्स्यशेती करायची म्हणून तुम्ही तयार केले?
नाही, हे शेततळे आम्ही स्वतः बनवले शेतीसाठी.
हं,
शेतीला पाणी कमी होतं, दुष्काळी भाग, पूर्व भाग दुष्काळी आहे, त्यामुळे आम्ही तळे बनवले आणि पाणी शिल्लक राहत होतं शेतीला वापरून, मग आम्ही त्याच्यात मत्स्य शेतीचा प्रयोग केला.
बरोबर. हां हां, मत्स्यशेतीचा केला. मग कुठून माहिती मिळाली, कसं केलं, सुरुवात कशी झाली?
माहिती सुरुवातीला कसं झालं, पाणी शिल्लक राहत होतं, मग आम्ही इथून निफाडमधून मत्स्य बीज आणले, मत्स्य बीज टाकले.
हं,
त्याच्यानंतर मग एक वर्ष फेल गेलं आमचं, त्यात काही उत्पादन आलं नाही.
हं,
दुसऱ्या वर्षी पण मत्स्य बीज निफाडमधून आणलं, तरी पण दुसऱ्या वर्षी पण फेल गेलं.
हं,
मग का बरं फेल जात आहे त्याचा एक अभ्यास केला, तर त्याच्यामध्ये शेततळ्यामध्ये बेडूक आणि पानकोंबडी हे दोन जास्त होते.
हं, हं, हं.
तर ते छोटे पानकोंबडी छोटे असतानाच मच्छीबीज खायचे, हां, तर उत्पादन भेटत नव्हतं.
खायची. हां, बरोबर.
मग त्याच्यानंतर आम्ही 2016मध्ये याच्यावर आच्छादन केलं, शेड नेट टाकली.
हं, बरं.
हां, नेट टाकून बाजूने स्नेक नेट लावून, म्हणजे जेणेकरून बेडूक आतमध्ये येणार नाही.
हं,
आणि त्याच्यानंतर मच्छीबीज सोडलं, मग ते चांगले पोचले.
बरं.
त्याच्यानंतर मग मच्छीबीज पण चांगले दिसायला लागले आणि त्याच्यानंतर उत्पादन दिसायला लागले.
तुम्ही याचा अभ्यास करायला रत्नागिरीपर्यंत गेलात.
हो, रत्नागिरीला तिथं एक आम्ही 4 दिवसाचा सेमिनार अटेंड केला.
हां,
त्याच्यानंतर आम्ही बारामतीला जवळ 3 दिवसाचा सेमिनार अटेंड केला. तर त्याच्यातून बरंच आम्हाला शिकायला भेटलं.
म्हणजे आपण वारंवार हे बघतोय की कुठल्याही प्रकारची नवीन शेती किंवा नवीन उपक्रम करायचा तर हे शेतकरी, आजचे तरुण शेतकरी त्याचं सखोल ज्ञान संपादन करतायत. ते संपादन केल्यानंतरच मग त्यांच्या या प्रयोगाला ते सुरुवात करतायत. आता तुम्ही याच्यात कुठल्या व्हरायटी घेता, माशाच्या कुठल्या व्हरायटी आहेत?
माशाची आता सध्या रोहू, कटला आणि कोंबडा या 3 व्हरायटी आहे.
हां.
आणि दुसरी एक मोनोसेक्स तिलापिया म्हणून आहे, ती एक व्हरायटी टाकलेली आहे आम्ही.
हं. या सगळ्या व्हरायटीला मार्केटमध्ये डिमांड असतो.
हो, मार्केटमध्ये डिमांड आहे.
पण आता समजा तुम्ही एकदा मत्स्य बीज टाकलं तर आता इथे काय आहे, या तळ्यामध्ये काय आहे?
ह्या तळ्यामध्ये रोहू, कटला आणि कोंबडा मासा सोडलेला आहे. साधारण 15,000 क्वांटिटी सोडलेली आहे याच्यामध्ये, 2 एकराच्या तळ्यामध्ये.
हं.
9 महिने झालेली आहे.
9 महिने झाले.
हो.
किती दिवस अजून लागतील त्याला मोठं व्हायला?
अजून तर साधारण 6 महिन्यात तो मासा आहे, साधारण 1.5 ते 1.75 किलोपर्यंत होईल अपेक्षा आहे.
म्हणजे 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी.
हो, 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी त्याला लागतो.
पण मग त्याच्या मध्ये मध्ये तुम्हाला हार्वेस्टिंग करता येतंय?
हार्वेस्टिंग करता येते म्हणजे जाळं टाकायचं आपण आणि त्यांची साईज मोजल्या जाते, किती साईज झालेली त्याप्रमाणे आपण खाद्य देतो त्यांना.
हं, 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 हं,
खाद्य वाढवायचं, कमी करायचं. थंडीच्या कालावधीमध्ये थोडं खाद्य कमी लागतं, कारण की मासे वरती येते नाही, गार गार पाणी वरती असतं, त्याच्यामुळे मासे वरती येते नाही.
हं, हं. वर येत नाही.
आणि पाण्याची गुणवत्ता पण खालावली जाते. मग जास्त पाणी, फ्लोटिंग खाद्य जर जास्त झालं तर पाण्याची गुणवत्ता कमी होती, हो, खराब होते.
खराब होते. काय खाद्य टाकायला लागतंय ना?
याला ग्रोवेल कंपनीचं येतं, ते खाद्य आम्ही टाकतो. तर फ्लोटिंग खाद्य आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन, मका, भरडा असे बरेच हे असतात.
हं. काय असतात त्याच्यात?
हो.
आणि पाणी तुम्हाला बदलायला लागतंय का याचं आणि कधी बदलायला लागतंय? हं,
याचं पाणी आम्ही वर जसं विहिरींना वगैरे पाणी जर चालूच असतं तळ्यामध्ये सोडायचं, याच्यातलं पाणी आम्ही शेतीला वापरतो.
हं.
आणि जशी लेवल खाली गेली का तर परत विहिरींचं पाणी.
हे इव्हॅपोरेशननी पाणी कमी होतंय.
इव्हॅपरेशननी फार जास्त फरक नाही पडत, पण शेतीला पाणी जास्त उपयोगी हे पडतं.
हं. हां, म्हणजे शेतीला लागलं की तुम्ही इकडनं काढतायत आणि परत नवीन पाणी इथे.
हो, परत नवीन फिलिंग करतो.
पण मग याला कधी आता तुम्ही इथे आम्हाला दिसतंय की तुम्ही एक एरिएटर पण वापरलंय. तर मग इथे ऑक्सिजन जनरेट करायला लागतोय पाण्यामध्ये?
ऑक्सिजन जनरेट करण्याची गरज कमी डेन्सिटी जर असेल, कमी बीज जर टाकले असेल तर गरज नाही. पण ह्या तळ्यामध्ये जास्त डेन्सिटी टाकेल होती, या तळ्यात जास्त मासे मच्छी बीज सोडलेले होते, साधारण 50,000 मच्छी बीज सोडलेले होते.
हं. बर.
तर माशांची ग्रोथ होण्यासाठी ऑक्सिजनची मात्रा पाण्यात लागते.
लागतंय.
हो, तर त्यासाठी ते एरिएटर बसवलेलं आहे.
बर. आणि कसं याची विक्री कशी होते? याला मार्केट कसं मिळतं?
विक्री साधारण स्थानिक लेवलला पण चांगली मागणी आहे याला.
हं,
जवळपासचे चासनळी, कोपरगाव, परत निफाडचे मच्छ येतात इथं घेण्यासाठी आणि साधारण 80 रुपये ते 120 रुपयापर्यंत भाव भेटतो याला.
हं. मिळतो.
हो,
आणि तो स्टेबल असतो.
स्टेबल असतो भाव, त्याच्यात चढ उतार नाही होत.
नाही, नाही.
80 रुपयाच्या खाली नाही येत आणि 120 रुपयाच्या वरती पण काही
वर पण नाही जात. म्हणजे तुमच्या पारंपरिक शेतीला हा एक जोड पूरक व्यवसाय म्हणून चांगला आहे.
जो चांगला आहे. हो.
आणि खूप काळजी घ्यायला लागते का याची?
काळजी म्हणजे सकाळ पहिले 3 महिने तर थोडी चांगली काळजी घ्यावी लागते, कारण पहिल्या 3 महिन्यापर्यंत बीज छोटे असतात.
हं, हं,
त्याच्यानंतर खाद्य आपण रोज टाकतो सकाळ संध्याकाळ.
हं,
तर जसजसं आपण खाद्य टाकतो तसे वाढतात ते आणि क्वांटिटी मोजल्या जाते त्याची. म्हणजे जे मरतूक असते ती 15 दिवसात होती.
हं,
जेवढे मेलेली पिल्लं आहे ते वर येतात, तरंगतात. त्याच्यातून मग आपण काउंट करतो,
मग ते काढून टाकायला.
15,000 टाकलेले आहे ना, समजा 1,000 मेले तर मग ते 1,000 वजा करून त्याचं गणित ठरलेलं आहे, किती खाद्य द्यायचं बाकीच्या
हं. अच्छा. हां. म्हणजे पर माशाला किती मिळायला पाहिजे अशा हिशोबाने.
किती मिळालं पाहिजे. हो.
बरोबर.
आणि एक साधारण 15 दिवसांनी पाण्याची गुणवत्ता पण चेक होती, त्याच्यामध्ये pH check होतो, हार्डनेस चेक होतो, परत ऑक्सिजन कमी पाण्यात किती आहे ते पण चेक होतो.
हं. ते पण चेक होतं.
हो.
म्हणजे तुम्हाला काळजी सुद्धा वेळोवेळी या पाण्याची आणि त्या माशांना असलेल्या पूरक वातावरणाची सुद्धा घ्यायला लागते. खाद्य सुद्धा त्यांना व्यवस्थित द्यायला लागतंय. उत्पादन चांगलं आहे, भावही चांगला आहे, पण मेहनत मात्र तेवढीच आहे.
घ्यावंच.
पण शेतीला पूरक व्यवसाय म्हणून निश्चितच मत्स्यपालन हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. या Sinnar च्या परिसरात जिथे ऑलरेडी पाणी खूप कमी आहे, तर अशा शेततळ्यांमध्ये हा प्रयोग यांनी चांगला यशस्वी करून दाखवलेला आहे.